मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष आणि हा मार्गशीर्ष महिना प्रत्येक सुवासिनीसाठी खूप विशेष असतो. ह्या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी किंवा वैभवलक्ष्मीची पूजा करून कुटुंबाला समाधान, शांती आणि ऐश्वर्य मिळावे ह्यासाठी प्रार्थना केली जाते. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या या प्रत्येक गुरुवारी देवीला दाखवण्यासाठी नैवेद्य तयार केला जातो. त्या नैवेद्यामध्ये गोड पदार्थ तर असतोच, त्याचबरोबर दोन ते तीन प्रकारच्या भाज्या, डाळ भात किंवा मग पुलावसारखे असे पदार्थ तयार केले जातात. आणि अशा वेळेस घाई गडबडसुद्धा असते आणि अशा घाई गडबडीच्या वेळात झटपट आपण व्हेज थाळी कशी तयार करू शकतो ते आज पाहणार आहोत. एकदम सोपी, झटपट होणारी, कोणतंही जास्त वाटण वगैरे तयार न करता आपण व्हेज थाळी तयार करणार आहोत. व्हेज थाळीमध्ये आपण दोन प्रकारच्या झटपट होणाऱ्या आणि चविष्ट अशा भाज्या तयार करणार आहोत, त्याचबरोबर गोड पदार्थ तयार करणार आहोत आणि पुलाव तयार करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मिक्स भाजी तयार करणार आहोत. त्यात ताजे मटर, शिमला मिरची, बटाटा आणि गाजर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही ताज्या भाज्या घेऊ शकता. कढईमध्ये घेतलेला आहे तीन चमचे तेल. तेल गरम होताच त्यात घालूया अर्धा छोटा चमचा राई. राई थोडी तडतडली की घालूया एक छोटा चमचा जिरे, तीन हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. पाव चमचा हिंग आणि हे साहित्य आपण थोडे फ्राय करून घेऊया. त्यानंतर घालूया सात आठ कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर एक कांदा मी बारीक वाटून घेतलेला आहे, तुम्ही चिरून सुद्धा घालू शकता. तर इथे मी हा सुद्धा चांगला फ्राय करून घेणार आहे. कांदा एखाद मिनिट परतून झाला की घालूया टोमॅटोची पेस्ट. तर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले मीडियम साईजचे, ते घालूया. आणि टोमॅटो आणि कांदा परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला जास्तच ठेवायची आहे. तर हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो तुम्ही चिरून सुद्धा घालू शकता, पण पेस्ट घातल्याने छान चव येते भाजीला. तर इथे मी टोमॅटो आणि कांदा जो आहे त्यातलं पाणी आटेपर्यंत पूर्ण कोरडं करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. त्यानंतर घालूया दोन चमचे आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणमध्ये मी लसणाचं प्रमाण जास्त घातलेलं आहे आणि आल्याचं सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आवडीचे सगळे मसाले यात घालायचे आहेत. तर इथे मी घरगुती लाल मसाला एकच चमचा घातलेला आहे, कारण तिखट आहे त्यामुळे, आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. मसालेसुद्धा छान परतून झाले की घालूया आपण घेतलेल्या भाज्या. तर याच्यात तुम्ही कोणत्याही भाज्या घेऊ शकता, फ्लावर वगैरे ज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि भाज्या आपल्याला छान थोड्या वेळासाठी परतून घ्यायच्या आहेत. या मसाल्यामध्ये साधारण तीन ते चार मिनिट हाय फ्लेमवरच भाज्या परतून घ्यायच्या आहेत.
भाजीमध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. दाखवायचं राहून गेलं, त्याचबरोबर घालायचंही राहून गेलं, त्यामुळे मी नंतर घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता भाज्या छान परतून घेतल्या की मी यात घालणार आहे एक कप पाणी. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घाला. मी एक कप घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता या भाजीला आपल्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की लगेच झाकण देऊन आपल्याला दहा ते पंधरा मिनिटसाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पूर्ण पंधरा मिनिट मी ही भाजी लो फ्लेमवर शिजवून घेतलेली आहे आणि भाजी छान अशी शिजलेली आहे. तर बटाटा इथे मी पाहते तर पूर्णपणे शिजलेला आहे. आता इथे आपली भाजी तयार आहे. भाजी शिजली की शेवटला आपल्याला फक्त घालायचं आहे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून फक्त आपल्याला दोन मिनिटसाठी ही भाजी जी आहे ती उकळवून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, शेंगदाण्याचं कूट सुद्धा त्यात छान असा मिळून येतो. तर इथे मी झाकण देऊन ही दोन मिनिट फक्त लो फ्लेमवर शिजवून घेणार आहे. आणि मग त्यानंतर आपली मटरची भाजी जी आहे, मिक्स भाजी, ती छान झटपट अशी तयार झालेली आहे. तर चला आता पुढच्या भाजीला आपण सुरुवात करूया. दुसरी भाजी जी असणार आहे ती सुद्धा एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी असणार आहे. तर इथे बनवूया आपण शेवग्याची शेंग आणि मोड आलेल्या मटकीची भाजी. मटकीची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन प्रकारचे मटकी घेतलेले आहेत, हिरवे आणि थोडेसे ब्राऊन कलरचे असतात ते मी घेतलेले आहेत मोड आलेले, आणि काही शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या मटकीच्या जागी तुम्ही कोणतेही मोड आलेले कडधान्य वापरू शकता. तर सर्वात अगोदर कुकरमध्ये ही मटकी आपण स्वच्छ धुवून निवडून घालणार आहोत. मोड आलेली मटकी आणि शेवग्याची शेंगची भाजी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. मटकीबरोबरच घालूया सात ते आठ शेवग्याच्या शेंगांचे तुकडे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो जे मी मधून चार भाग करून घेतलेले आहेत, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक कप पाणी घालून त्याचबरोबर चवीनुसार थोडं मीठ घालून, थोडंच मीठ घालायचं आहे, नंतर आपण बाकीचं उरलेलं मीठ घालू शकतो. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी अजून अर्धा कपभर पाणी घालते जेणेकरून ह्यात पाण्याची कमतरता होऊ नये. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला फक्त दोन सिट्या काढून घ्यायच्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण दोन सिट्यांमध्ये मटकी आणि शेवग्याची शेंग परफेक्ट शिजून तयार होते, म्हणजे अतिसुद्धा शिजत नाही. दोन सिट्या काढून झाल्यानंतर कुकर मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि मटकी, टोमॅटो व्यवस्थित असं सर्व शिजलेलं आहे, ओव्हरकुक झालेलं नाहीये. तर इथे शेवग्याची शेंगसुद्धा मस्त शिजलेले आहे, फक्त त्यातले जे टोमॅटो आहेत ते तुम्ही थोडेसे चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घ्या. आता आपण या भाजीला फोडणी देऊया. तर भाजीसाठी इथे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे, त्यात घालूया अर्धा छोटा चमचा राई, राई तडतडली की एक चमचा जिरे, कढीपत्त्याची पानं घालूया थोडी, तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, पाव चमचा हिंग आणि हे छान असं फ्राय करून घेऊया. हे फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवा. त्यानंतर घालूया दोन चमचे आलं लसूणची पेस्ट. जसं अगोदरच्या भाजीमध्ये आलं लसूण पेस्टमध्ये लसूण जास्त होतं आणि आलं कमी होतं, तसंच ह्या पेस्टमध्ये सुद्धा मी घेतलेलं आहे. आणि छान हे परतून घेऊया. आलं लसूणचा कच्चेपणा निघून गेला की ह्यात आपण घालूया एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरलेला आणि कांदासुद्धा आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजला की परत आपल्या आवडीचे जेवढे मसाले असतील तेवढे सर्व या भाजीमध्ये घालायचे. तर इथे मी हळदी पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला घालून घेतलेला आहे. मिरची पावडर जे आहे ते खूप तिखट आहे, त्यामुळे मी कमी घातलेला आहे आणि त्यातच काश्मीरी मिरची पावडरसुद्धा ॲड आहे. आता हे मसालेसुद्धा छान परतून घेऊया. तर हे मसाले परतत असताना ते खाली लागून जळू नये त्यासाठी आपण ज्या कुकरमध्ये जे भाजीतलं पाणी उरलेलं आहे ते थोडंसं घालूया आणि त्या पाण्यावरच हे मसाले छान असे फ्राय करून घेऊया, म्हणजे ते करपणार नाहीत. आणि हे छान असे तीस ते चाळीस सेकंद फ्राय करून झाले की आपण घालूया शिजवलेली मटकी आणि शेवग्याची शेंग आणि हे सुद्धा छान आपण असं मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये मटकी शिजवलेली त्यातच पाणी उरलेलं होतं, त्यामुळे आता आपल्याला इथे पाणी ॲड करायचं नाहीये. त्याच पाण्यामध्ये ही भाजी थोडी शिजवून घ्यायची आहे. तर आता उरलेलं चवीनुसार थोडं मीठ घालूया भाजीपुरती, कारण आपण अगोदर थोडंच घातलेलं, तर थोडं मीठ घालून पुन्हा आपल्याला थोडी उकळी काढून घ्यायची आहे या भाजीला, कारण अगोदरच ही भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. तर थोडं आपल्याला दोन ते तीन मिनिट असं झाकण देऊन थोडं पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर शेवटला ही भाजी शिजली की यात घालूया भरपूर अशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने एकदम सोपी आणि झटपट आपली मटकी आणि त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. दोन भाज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता पुढचं आपण बनवणार आहोत मटर पुलाव. हेही झटपट तयार होतं. मटर पुलावच्या जागी तुम्ही डाळ भात सुद्धा बनवू शकता, पण हे झटपट तयार होतं त्यामुळे मी मटर पुलाव तयार करणार आहे. तर इथे मी अर्धा कपभर ताजे मटर घेतलेले आहेत आणि एक कप मी इथे बासमती तांदूळ अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. मटर पुलाव आपण कुकरमध्ये झटपट तयार करणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये घालूया एक चमचा तेल आणि एक चमचा भरून साजूक तूप. तूप आणि तेल हलकं गरम होताच घालूया तेजपत्ता, दालचिनी, जिरे, चक्रीफूल, हिरवी वेलची, लवंग, काळी मिरी आणि मोठी वेलची एक. तर हे एवढं प्रमाण आपल्याला अख्ख्या मसाल्यांचं घालायचं आहे आणि ते फक्त आपल्याला वीस ते तीस सेकंद परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत आणि त्यासुद्धा थोड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आणि नंतर मग आपल्याला दोन उभे चिरलेले कांदे घालायचे आहेत आणि कांद्याला पूर्ण आपल्याला रंग येईपर्यंत म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय करत असताना कांदा थोडा मऊ झाला की आपल्याला घालायचा आहे दोन चमचे आलं लसूणची पेस्ट आणि आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण घालूया अर्धा कप ताजे मटर.
आणि हे सर्व ताजे मटर आपल्याला अगोदरच कांद्यामध्ये घालायचे, म्हणजे ते छान शिजले जातात, त्यामुळे कांदा ब्राऊन व्हायच्या अगोदर आपल्याला घालून घ्यायचा आहे. कांदा हलका ब्राऊन व्हायला आला की आपण घालूया इथे भिजवलेले बासमती तांदूळ. तर हे तांदूळ तुम्ही पंधरा ते वीस मिनिट जरी भिजवले तरी पुरेसे आहेत. मी अर्धा तास भिजवलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळ घालून छान आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तांदळामध्ये जे थोडं थोडं पाणी दिसतंय ते पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे तांदूळ छान तेलावर परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बासमती तांदूळच्या जागी जिरा राईसचा वगैरे वापर केला तरीही चालेल. हे पुलाव तयार करत असताना तुम्ही पूर्ण तेलामध्ये फोडणी दिली तरीसुद्धा चालेल किंवा मग पूर्ण तुपामध्ये ही हे पुलाव तयार केलं तरीसुद्धा चालेल किंवा अर्धा तूप अर्धा तेल असं बनवलं तरी चालेल. पण इथे तुपाचं थोडं तरी वापर करा, म्हणजे पुलाव जो आहे तो एकदम चविष्ट होतो. तांदळामधलं पूर्णपणे एक्स्ट्राचं पाणी आटलेलं आहे आणि तांदूळ छान परतून झालेले आहेत. आता इथे आपण घालूया एक कप पाणी. ज्या कपने तांदूळ घेतलेलं तेवढंच एक कप पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवर हे तांदूळ आपल्याला झाकण न देता असेच शिजवून घ्यायचे आहेत आणि ह्यातलं पाणी आटलं, थोडं पाणी राहिलं की आपल्याला कुकरचं झाकण लावून दोन सिट्या काढून घ्यायचं आहे. इथे मी दोन सिट्या काढून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि झाकण उघडून घेतलेलं आहे. तर छान इथे पुलाव आपला तयार झालेला आहे. वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि झटपट आपला असा मटर पुलाव तयार आहे. मटरचं सीझन सुद्धा सुरू आहे, तर वरण आणि भात बनवत बसायला वेळ नसेल, घाई गडबड होत असेल तर हा तुम्ही मटर पुलाव सुद्धा झटपट बनवू शकता. आता आपण बनवूया नैवेद्यामध्ये आवर्जून बनवला जाणारा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे गोड पदार्थ. नैवेद्यासाठी शिरा, खीर किंवा मग गाजरचा हलवा असे पदार्थ न बनवता आज आपण थोडा वेगळा पदार्थ बनवूया. गोड पदार्थामध्ये बनवूया ॲपलचा हलवा. हलव्यासाठी मी दोन ॲपल आणि एक कप घट्ट दूध घेतलेलं आहे. ॲपल आपल्याला सोलून ते किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी कढईमध्ये घातलेलं आहे एक चमचा साजूक तूप. तुपामध्ये किसलेला आपल्याला ॲपल इथे घालायचा आहे आणि ॲपलला आपल्याला जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत तुपामध्ये जास्त गॅसवर परतून घ्यायचा आहे. हा किस परतत असताना जर तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली तर हा किस चांगला परतला जात नाही, त्यामुळे जास्त गॅस ठेवूनच हा किस परतून घ्यायचा आहे. आणि इथे अशा पद्धतीने हा किस मऊ व्हायला लागला की आपण इथे घालूया चवीनुसार साखर. म्हणजे ॲपल तर गोडच असतो, पण तुम्हाला किती साखर हवी आहे तेवढी इथे गोडीनुसार साखर घाला. तर इथे मी चार चमचे साखर घातलेली आहे आणि एक चमचा भरून मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर स्किप केली तरी चालेल. मिल्क पावडर घातल्यामुळे ह्या हलव्यामध्ये मावा घातल्यासारखी टेस्ट येते, त्यामुळे मिल्क पावडर जर असेल तर आवर्जून घाला, नाहीतर स्किप केली तरी चालेल. त्यानंतर हे थोडं मिक्स करून घ्या आणि एक कप घाला घट्टसर दूध. हे म्हशीचं दूध मी घेतलेलं आहे.
तर इथे छान आता हे मिक्स करून घेऊया. दुधाला छान इथे उकळी आलेली आहे. तर मी जी वेलची दाखवलेली तुम्हाला, चार वेलच्या घेतलेल्या, त्या मी तव्यावर हलक्या गरम करून त्या कुटून घेतलेल्या आहेत. त्याची पावडर मी इथे घातलेली आहे आणि आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला. तर इथे मी सर्व मिक्स ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि पिवळा रंग चिमूटभर घातलेला आहे फक्त, त्याने हलव्याला छान रंग येतो. वेलची पावडरमुळे हलव्याला छान सुगंध येतो. तर हा रंग जो मी पिवळा घातलेला आहे तो तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण त्याने हलव्याला छान रंग येतो. तर तुम्ही तुमच्यावर आहे घालायचं की नाही ते. आता ह्यातलं दूध जे आहे ते पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला सतत हा हलवा जो आहे तो स्पॅच्युल्याच्या साहाय्याने हलवत राहायचा आहे, जेणेकरून खालीसुद्धा लागू नये. तर पूर्णपणे यातलं दूध जे आहे ते आटायला आलं की त्यात आपण घालूया एक छोटा चमचाभर साजूक तूप. आणि साजूक तूप घातल्याने काय होतं, त्याला छान हलव्याला चव येते. तर ते छान मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला ॲपलचा हलवा सुद्धा तयार आहे. तर जवळजवळ एका तासाभराच्या आत आपली ही पूर्ण थाळी जी आहे ती तयार होते. दोन भाज्या ज्या झटपट होतात आणि चविष्ट सुद्धा. त्याचबरोबर मटर पुलाव तो सुद्धा एकदम झटपट तयार होतो. डाळ वरण वेगळं करत बसायची गरज नाही. आणि आपला छान असा स्वादिष्ट ॲपल हलवा. तर इथे सर्व मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. ह्या व्हेज थाळीमध्ये दोन प्रकारच्या भाज्यासुद्धा आहेत. तर त्या भाज्या आपण नुसत्या तर खाऊ नाही शकत, त्यामुळे इथे मी चपाती तयार केलेली आहे. ह्याच्या जागी तुम्ही भाकरीसुद्धा तयार करू शकता. त्याचबरोबर या थाळीमध्ये मी पापड तळलेले आहेत आणि लोणचं. तर अशा पद्धतीने आपली संपूर्ण गुरुवारच्या पूजेसाठी नैवेद्याची थाळी तयार आहे. घाई गडबडीत तुम्ही गुरुवारच्या पूजेसाठी ही अशी थाळी तयार करू शकता. एकदम साधी सोपी, जास्त झंझट नाही आणि झटपट तयार होते. ही चविष्ट थाळी मार्गशीर्ष महिन्याच्या या गुरुवारला तुम्ही नक्कीच बनवा. आणि आजचा हा व्हिडिओ आवर्जून पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत.